नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहोत Vijay news. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त शहर वाडी वस्तीसह घराघरातून मानवंदना. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Vairag तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथील संजय नगर येथील धम्मगिरी प्रतिष्ठान व सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मानवंदना देण्यासाठी Vairag पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, Vairag भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, माजी शिक्षण व आरोग्य सभापती मकरंद मालक निंबाळकर, डॉक्टर सुहास मोटे, नांदेड जिल्ह्यातील विठ्ठलदास शेतकरी खास, डॉक्टर पाटील मॅडम, नगरसेवक बाबासाहेब रेड्डी माने, माजी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब धायगुडे, आर पी I तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर सह दीपक भाऊ लोंढे यांच्या हस्ते पुष्पहार दीपप्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण दिन गौरव पुरस्कार देण्यात आलेल्या मान्यवरांना पुरस्काराचे वितरण करण्यात आले. विशेष म्हणजे मनकवडा फिल्म प्रोडक्शन निर्मित सध्या डीजेवर गाजत असलेलं गाणं भीमराव माझा घटनेच्या पानापानात या गाण्याचे लेखक, गायक, नृत्य कलाकारांचा सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान चिन्ह, आंबेडकर भक्त, माझी आई पुस्तक, पंचशील शाल, टोपी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच Vairag पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस स्टाफ, होमगार्डसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी Vairag पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांना महिला दक्षता कमिटी सदस्या कल्पनाताई बडेकर यांनी उदेसिका भेट दिली. शेवटी पोलीस स्टेशनच्या वतीने उपस्थितांना पेढा भरवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला.